मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचे तीनतेरा वाजणार का? तहसीलदार संघटनेकडून काम नाकारण्याचा इशारा. राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात सुरुवातीलाच एक मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण सरकारने तयार केलेल्या नियमाप्रमाणे तालुका स्तरावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित समितीचे सदस्य सचिवपद तहसीलदारांकडे देण्यात येणार आहे. मात्र मनुष्यबळाअभावी सदस्य सचिवपद स्वीकारण्यात तहसीलदार, नायब तहसीलदारांनी नकार दिलाय. राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेनं त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या तालुकास्तरीय समितीचा सदस्य सचिवपद संबंधित विभागाकडे म्हणजेच महिला आणि बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांकडे ठेवावे अशी मागणी केली आहे. शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तालुकास्तरीय समितीचा सदस्य सचिवपद महिला आणि बालकल्याण अधिकाऱ्यांकडे सोपवावं. शासनाने सदस्य सचिवपद तहसीलदारांकडेच ठेवण्याची जबरदस्ती केली तर या योजनेचं काम नाकारल्याशिवाय तहसीलदार संघटनेसमोर पर्याय राहणार नाही, असंही तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेचे कार्याध्यक्ष सुरेश बगळे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे राज्य सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजनेसंदर्भात तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेची भूमिका सरकारची डोकेदुखी वाढवणार आहे हे नक्की. Bureau report, SBN Marathi, Nagpur.